हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे Akshay tritiya आणि अक्षय तृतीयाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि कोणत्याही शुभप्रसंगी जसं की आपण उंबरठ्याचं लेपन करतो आणि मला ते पर्सनली खूप आवडतं. त्याच्या मागच्या भावना तर आहेच, पण त्याबरोबर ते जे इतकं सुंदर दिसतं ना, त्यामुळे ते खूप पॉझिटिव्ह वाटतं. सकाळी सकाळी सगळं बाहेरचं अंगण वगैरे सगळं स्वच्छ धुवून ओटा वगैरे सगळं झालं होतं. त्यानंतर आंघोळ केली आणि म्हटलं चला सगळ्यात पहिले ना उंबरठ्याचं लेपन करून घेऊया, त्यानंतर रांगोळी तर काढायचीच आहे आणि ते थोडंसं सुकलं की त्यावरती रांगोळी काढायलाही छान वाटतं, म्हणून सकाळी सकाळी ही सुरुवात केली. आणि आजचा दिवस खूप शुभ आणि प्र मंगलमय असतो आणि या दिवसाच्या म्हणजे काहीही आपल्याला कोणत्याही गोष्टीची सुरुवात करताना शुभ दिवस बघण्याची या दिवशी तर गरजच नसते, कारण की हा पूर्ण दिवस आणि पूर्ण वेळ ही शुभ असते. मग म्हटलं चला जोपर्यंत उंबरठ्याचं लो लेपन थोडंसं सुकतंय ना तोपर्यंत सकाळी पुरण घालून घेऊया, कारण की बारा वाजेपर्यंत नैवेद्य दाखवायचा असतो. म्हणून मी या ठिकाणी पुरण घालायला घेतलं. पुरणाची डाळ मी कुकरमध्ये शिजवणार होते, पण त्याआधी ना थोडीशी वेळ भिजत घातलेली होती पाण्यामध्ये, म्हणजे ती लवकर शिजते. आणि ना नळाचं जे पाणी असतं ते वेगळं आणि बोरचं पाणी आहे ते वेगळं, तर बोरच्या पाण्याने लवकर डाळ शिजत नाही. कोणाचा एक्सपिरियन्स असेल तर नक्की शेअर करा. त्यामध्ये थोडंसं हळद आणि तेल घातलं म्हणजे डाळ छान अशी मस्त मऊसूत शिजते. आणि बिना झाकण लावताच मी थोडीशी शिजवायला ठेवली आणि तोपर्यंत इकडे म्हटलं चला आपण रांगोळी काढून घेऊया.
अशा पद्धतीने मस्त अशी उंबरठ्यावरही रांगोळी काढली आणि खालीही रांगोळी काढली जशी जमेल तशी. इकडे ना डाळ शिजवायला लावली होती, त्यामुळे त्याचा जो फेस असतो ना तो आधी काढून घेतल्यानंतर गॅ कुकरचं झाकण लावायचं होतं. कुकरचं झाकण लावलं आणि त्यानंतर म्हटलं चला सगळ्यात पहिले देवपूजा करून घेऊया, कारण की एकदा स्वयंपाकाला लागलं की नंतर आपल्याला वेळ जमत नाही. आणि मग सगळी देवपूजा वगैरे करून झाली, दिवा लावून घेते. फुलं आणायची तर विसरले होते, पण आहे ना जितके काही घरा जे आपल्या ना गॅलरीमध्ये आलेले होते ना, गोलमोगऱ्याचे असो किंवा हे सदाफुलीचे, तर ते फुलं लावले, छान रांगोळी काढली आणि मस्त अशी देवपूजा झाल्यानंतर मस्त फ्रेश झालेले आहेत. आणि आता चला जेवण बनवायला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी खाली येईपर्यंत म्हणजे वरती देवघर आहे आणि हे सगळं तयारी होईपर्यंत डाळ मस्त मौसूद शिजलेली होती. एकदाच की पुरण रेडी झालं ना तर बाकीच्या गोष्टी करायला भरपूर असा वेळ आपल्याला मिळतो. तर इकडे जे पाणी निघतं ना त्याला आपण येळवणाची आमटी किंवा सार म्हणतो, तर ते ते पण काढून ठेवलेलं. आणि इकडे आता सुंठ, वेलची आणि यामध्ये जायफळ पण घालायचं, म्हणजे अजिबात पोट फुगल्यासारखं होत नाही. त्यानंतर गूळ घातला, छान परतवून घेते आणि मस्त असं पुरण बनवून घेते. पुरण मस्त शिजलंय आणि आता थोडंसं थंड झाल्यानंतर चाळणीने गाळून घेणार आहेत.
तर पुरणाच्या चाळे चाळणीने ना इथे सगळं पुरण गाळून घेते. अजून आहे ना मिस्टर आणि शिवांश झोपलेले आहे आणि आज एक उपवास करू पण जेवू घालायचा होता. अनु गेला होता मामाच्या घरी, त्यामुळे असंही आम्ही तिघेच होतो आणि एक उपवास करू, त्यामुळे सगळं काही थोडं थोडंच बनवायचं होतं, जास्तीचा पसारा नव्हता. आणि मुळातच पुरणपोळीचं जेवण बनवणं मला खूप इझी आणि सोपं वाटतं, म्हणजे सवय झाली आहे त्यामुळे.
हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे Akshay tritiya आणि साडेतीन मुहूर्तांपैकी एक असा हा मुहूर्त असतो. आणि चला आज आंबेरस आणि पुरणपोळी प्रत्येक ठिकाणी पद्धत वेगळी आहे, तर आमच्याकडे आंबारस आणि पुरणपोळी आप नैवेद्यासाठी दाखवतात आणि जे काही आपले पूर्वज गेलेले असतात त्यांच्यासाठी हा खरा नैवेद्य असतो. सो ते पण दाखवणार आहे. आणि माझे सासू आणि सासरे दोघंही नाही आहे, तर त्यांच्यासाठी हा नैवेद्य बनवते. सो तुम्ही बघू शकतात त्यांचे फोटो आम्ही इथे लावलेले आहेत. आणि त्या चला नैवेद्य बनवते आणि पूजा वगैरे आमच्याकडे कशी करतात, कारण की प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगळी असते. सो तुम्हाला आता मी सगळं काही शेअर करते. तर पुरण वगैरे सगळं काही बनवून झालं, बाकीचं चालू आहे हळूहळू स्वयंपाक. शिवांशची आंघोळ चालू आहे आणि त्यानंतर चला आणि मी पुरणपोळी कशी बनवते त्याची रेसिपी मी बऱ्याचदा शेअर केली आहे आणि पुन्हा एकदा शेअर करते. नक्की व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर इकडे मस्त असा हा कराकेळी जे की आपण त्या दिवशी पूजन करत असतो, तर कराकेळी पण भरपूर असे बाजारात आलेले होते आणि आंबे तर बघू शकतात, मस्त असा आंबा महोत्सव इथे भरलेला होता. आणि पुढे पण आणखी एका ठिकाणी अशा पद्धतीने सगळे आंबे विकायला ठेवलेले होते. असो त्यानंतर ना इकडे पुरण झालेलं होतं आणि पुरण ज्यावेळेस करतो ना भरपूर भांडी आणि पसारा निघतो, तर ते सगळे भांडी घासून घेतली आणि या स्वयंपाकामध्ये भरपूर भांडी निघत असतात, म्हणून मी आधी भांडी थोडी थोडी घासत असते, म्हणजे जास्तीचा एकदाचाच पसारा होत नाही. आणि त्यानंतर शिवांची आंघोळ वगैरे सगळं काही झालेलं होतं, त्याला पण दूध वगैरे प्यायला दिलं आणि आता फायनली पुढचा सगळा स्वयंपाक नॉनस्टॉप करायला घेते. पुरण केल्यानंतर ना अर्ध म्हणजे आपला अर्धा स्वयंपाक रेडी होतो असं होतं. तर इकडे भात टाकलेला आहे, आता साराची तयारी करायला घेते, म्हणजेच येळवणाची आमटी. बऱ्याच ठिकाणी आमटी म्हणतात, सार म्हणतात, बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे शब्द आहेत, तर आमच्याकडे सारच म्हणतात. तर इकडे खोबरं आणि कांदा मी गॅसवरती भाजून घेणार होते आणि ज्यावेळेस असं भाजतो ना त्यावेळेस तो सार किंवा आमटी आहे ना ती खूप मस्त लागते. तर भाज आणि कधी कधी बऱ्याचदा आम्ही मी कच्चा पण करून बघितलेला आहे, तेही चांगलं लागतं, जसा आपल्याला वेळ असेल तसा. सो कांद्याची जी सालं होती ना ती मी काढून घेत होते, कारण की अशीही ती त्यामध्ये जाऊन जळतात आणि नंतर काढायला ती सोपी जा जाण्यासाठी ना आधीच मग काढून आणि त्यानंतर ती भाजायला घेते.
तोपर्यंत खोबऱ्याची वाटी वगैरे मी भाजण्यासाठी ठेवलेली होती. आता बघू शकतात बऱ्याच ठिकाणी ना सार म्हणजे puran poli ना नाही करता तर त्याऐवजी तिथे पुरी केली जाते. खानदेशमध्ये मांडे केले जातात, जे खापरावरचे मातीच्या याच्यावरचे मांडे असतात ते अप्रतिमच लागतात. आणि त्याचबरोबर विदर्भामध्ये पुरी केली जाते, पण आंबारस हा कंपल्सरी केलाच जातो सगळीकडे. सो आता इकडे सगळी तयारी झाली आहे. कांदा, खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि काय विसरले मी, ह्या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहे. कोथिंबीर, लसूण, अद्रक, कांदा, खोबरं या सगळा वाटण वाटून घ्यायचं. थोडीशी डाळ पण पुरण करताना काढून ठेवलेली होती, ती पण नंतर वाटून घेणार आहे. हा सगळा मसाला वाटून घ्यायचा आणि मस्त असे हापूस आंबे आणलेले होते, तर ते मी पहिले पाण्यात भिजत घातले अर्धा एक तासासाठी, म्हणजे त्याच्यातली उष्णता जी आहे ना ती कमी होते असं म्हणतात. त्यामुळे मग पाण्यात टाकले म्हणजे बाकीच्या सगळ्या गोष्टी होईपर्यंत आंबेच जे आहे ते पाण्यात छान व्यवस्थित तयार होतील आणि त्यानंतर मग मला झटपट असा आंबारस पण बनवता येईल. तर सगळ्यात पहिले इकडे भात होतोय, तर म्हटलं इकडे सार पण होऊन जाईल एका बाजूला, एका बाजूला आंबेरस बनवून ठेवून देऊया फ्रीजमध्ये, कारण की कारण की मस्त अशी गरमागरम पुरणपोळी आणि थंड असा आंबारस, तर त्याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. इकडे जे पाणी काढून ठेवलं होतं डाळीचं तेही आता मी सार बनवण्यासाठी घेते. मसाला आपला छान पद्धतीने फ्राय झालेला होता, त्यामध्ये ना मस्त असा एव्हरेस्टचा जो चिकन किंवा मटन मसाला असतो ना तो मी वापरते, कारण की त्यामुळे मस्त अशी टेस्ट येते. त्यानंतर घरगुती काळा मसाला, हळद, लाल तिखट आणि मीठ पण यामध्येच मसाल्यात घालायचं, छान परतवून घ्यायचं. आता थोड्याच लोकांचं असलं ना जेवण तर ते करायला जरा मला अवघडच वाटतं, कारण की जास्त स्वयंपाक बनवायची मला जी ती सवय आहे ना पुरणपोळीची, आज तर खूपच कमी बनवायचा होता, त्यामुळे ना माझी थोडीशी गडबड होत होती. मला म्हणजे पुरणपोळी वगैरे असं मस्त असं जेवण बनवायला खूप आवडतं, पण ते थोडंसं प्रमाणात बनवायचं असलं का थोडीशी सवय माझी गडबड होऊन जाते. पण बघू शकतात आता इतकासा सार बनवायचा होता, कारण की जास्त कोणाला खायचं नव्हतं पुरणपोळी. बाकी पुरण भरपूर बनवून ठेवते, कारण की ते नंतर पण आम्ही खात असतो फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर. चला आता इकडे सार वगैरे सगळं छान उकळत होतं, तर आंबे स्वच्छ असे धुवून घेतले आणि ते डायरेक्ट जो आपण आंबा असा दाबून वगैरे पिळून रस काढतो ना तसं काढायला मला अजिबात आवडत नाही आणि ते बघायलाही छान वाटत नाही आणि दिसायलाही नाही. तर ही पद्धत खूप छान आहे आंबेरस बनवायची, त्यामुळे अशा पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आंबे स्वच्छ धुवून घ्यायची, त्याची एकदम पातळ जी वरची साल असते ती काढून घ्यायची आणि त्यानंतर कट करून त्याचे आपण तुकडे करणार आहोत.
तर इकडे आंबारस पण झालेला आहे, आपला सार मस्त तयार झाला, भात झालेला आहे. आता फायनली पोळ्या बनवायच्या आणि पोळ्या झाल्यानंतर तळणाचं जे काही आहे ते बनवून घ्यायचं. तर भजींसाठीचं पीठ पण मी आधीच भिजवून ठेवलं आणि ते छान भिजलं की त्यानंतर भजी पण तितकीच छान येतात. पोळ्या पण चार पाचच करायच्या होत्या आणि नैवेद्य बनवायचे होते. तर या ठिकाणी मस्त अशा पोळ्या बनवून घेते. तर आमच्याकडे पद्धत अशी आहे, अशा पद्धतीने बनवते. प्रत्येकाची पोळ्या बनवण्याची पद्धत पण वेगळी आहे. काही ठिकाणी जाड पोळ्या बनवल्या जाता-, जातात, त्या मस्त अशा टम्म फुगतात. तर आमच्याकडे एकदम कागदासारख्या पातळ अशा पोळ्या बनवल्या जातात, ज्या की खायला पण तितक्याच सुंदर आणि मस्त लागतात. तर कोणीही एका वेळेस दोन ते तीन पोळ्या आरामात खाऊन जातील, इतक्या पातळ त्या मस्त अशा पोळ्या असतात. तो अशा पद्धतीने इकडे बघू शकतात पोळ्या मी करत आहे. तर सगळ्या पोळ्या करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. तर पुरणाच्या पोळ्या झाल्या, नैवेद्य बनवून झाला. आता फायनली तळण बाकी होतं. तर तळताना सगळ्यात पहिले आपण कुरडया बनवतो. तरी आम्ही घरीच बनवलेल्या कुरडया होत्या, ज्या की खूपच मस्त आणि खूप पांढऱ्या शुभ्र झालेल्या होत्या सगळ्या. म्हणजे दोन तीन कुरडया, त्यानंतर नागलीच्या पापड्या, तांदळाच्या पापड्या, असं जे काही आपण बनवतो ना ते प्रत्येक सणाला आपण तळत असतो. आणि ही नागलीची पापडी तुम्ही बघू शकतात की एवढी मोठी फुगलेली आहे आणि याचे दोन ते तीन तुकडे केल्यानंतर ती एवढी मोठी फुगते. तर एक पापडी जर आपण टाकली तर ती पूर्ण कढईवर होऊन जाते, इतकी मोठी त्याची साईज. आणि नागलीच्या पापड्या मी विकत आणलेल्या होत्या.
तर सगळं काही पापड्या वगैरे तळल्यानंतरच आपण भजी तळायला घेतो. आणि भजीमध्ये ना यावेळेस मी कांदा आणि बटाटा दोन्हीही बारीक करून टाकले होतं आणि दोन्ही मिक्स अशी भजी केली होती, जे की खूप अप्रतिम झालेली होती. म्हणजे कांदा पण आपण उभा चिरलेला आणि बटाट्याचा जे आहे ना ते किस कसा करतो तशा पद्धतीने केलेला आणि दोन्ही मिक्स करून ही छान भजी बनवलेली होती. त्यानंतर नैवेद्य देखील भरून ठेवला. आता मला मांडायची होती पूजा, कारण की बारा वाजायला आले होते आणि आपण ही जी अक्षय तृतीयाची पूजा आहे ती मांडतो. तर करा केळी यावेळेस मांडायची असते. तर ज्यांच्या घरा म्हणजे आता माझ्या सासू ज्या आहेत ना त्यांच्या आधी सासरे वारले, जर सासूबाई सुवासिनी गेलेल्या असेल तर त्यावेळेस आपण करा आणि केळी दोन्हीही मांडतो. तर आता जो मी छोटा मांडला आहे त्याला म्हणतात करा आणि जो मोठा असतो त्याला म्हणतात केळी. तर आई सुवासिनी गेलेल्या नसल्यामुळे मी आता फक्त कऱ्याची पूजा करणार आहे. तर आमच्याकडे अशा पद्धतीने पूजा करतात आणि आंबा ठेवतात, तर बऱ्याच ठिकाणी खरबूज वगैरे देखील ठेवलं जातं. प्रत्येक भागातली पद्धत ही वेगवेगळी असते. त्यानंतर दिवा लावला, अगरबत्ती लावली, त्या जो करा आहे त्याची पूजा केली आणि त्यानंतर नैवेद्य दाखवायचा होता, जो की आपण आंबारस पुरणपोळी करतो. तर आमच्याकडे ना जोपर्यंत नैवेद्य दाखवला जात नाही या अक्षय तृतीयेच्या दिवशी आणि त्याचबरोबर त्यांच्या नावाने उपवास करू आपण जेवण जेवू घालत नाही तोपर्यंत आंबा खाल्ला जात नाही. म्हणजे घरातले बाकीचे जरी खात खाल्ले तरी एखादा जरी व्यक्ती आहे, म्हणजे जसं सपोज मी किंवा मिस्टर, आम्ही दोघांपैकी ते आम्हाला पाळावं लागतं. आणि आजच्या दिवशी आम्ही उपवास करूही जेवायला बोलवलेला होता. नेमकी त्या मी एकटीच असल्यामुळे ते सगळं शूट करणं काही शक्य झालं नाही, पण त्यांना बोलवलेलं होतं. आता पूजा वगैरे सगळं मांडून झाली, नैवेद्य देखील दाखवला आणि नमस्कार केल्यानंतर पुन्हा आमच्याकडे अग्नीला घास दिला जातो, जो की आपण पितरांसाठी करतो. आणि पितरांना या दिवशी व विशेष मान असतो त्यांचा आणि या दिवशी त्यांना जेवू घालायचं असतं. सो प्रत्येकाच्या घरामध्ये ही पूजा असते. त्याचबरोबर आज बरेच लग्न असतात, कोणाचे वास्तुशांती, कोण ओपनिंग वगैरे या खूप साऱ्या गोष्टी एकाच दिवशी असतात. आता आमच्या बा-, घराच्या बाजूला लॉन्स असल्यामुळे तिथे लग्नही होतं, समोरच्या बिल्डिंगमध्ये वास्तुशांतीही होती आणि आज एका दिवशी भरपूर कार्यक्रम होते. तर घरामध्ये जे होते ना ते कोळसे वगैरे पेटवून घेतले. गौरी पण, गौरी असेल तर गौरी चा-, चालेल, त्यावरती साजूक तूप घातलं आणि जो नैवेद्य आहे ना तो बनवला, तो देखील अग्नीला त्यांच्या आपल्या घरातले जे पूर्वज म्हणजे मिस्टरांचे आई वडील, आजी आजोबा, प्रत्येकाच्या नावाने इथे घास घातला जातो. पूर्वजांचं मन तृप्त केलं जातं आणि आपल्याकडनं काही चुकलं असेल तर क्षमा मागितली जाते आणि त्यानंतर अशा पद्धतीने त्यांना त्यांचा मान सन्मान आणि त्यांना त्यांचा घास भरवला जातो. आणि हे सगळं झाल्यानंतर जो उपवास करू आहे त्याला जेवायला दिलं जातं. सो अशा पद्धतीने आजचा दिवस असा गेला आणि आमच्याकडे ही जी काही पद्धत आहे तर प्रत्येक भागात पद्धत वेगळी असेल तर तुमच्याकडे कशी आहे कमेंट करून नक्की सांगा. हे सगळं केलं, त्यानंतर उपवास करू जेवले आणि आमचंही जेवण हे सगळं आवरता आवरता वाजले होते दुपारचे तीन.
त्यानंतर ना फोटो जे वरती ट ठेवलेले होते त्यांनाही नैवेद्य ठेवला आणि त्यानंतर संध्याकाळी गेलो वास्तुशांतीसाठी.
छान दिसतंय आहे की नाही हो?
मस्त अशी पूजा मांडलेली होती.
पूजा पण मस्त आहे.
सो आजचा दिवस असा गेला.